नमस्कार, रात्रीच्या दहाच्या या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, मिझोरम या पाच राज्यांसाठी निवडणुका पार पडल्या. त्यांच्या एक्झिट पोलचे निष्कर्ष आता जाहीर झालेले आहेत. त्यानुसार मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोनही राज्यात भाजपला सत्ता गमवावी लागणार असा अंदाज विविध एक्झिट पोल्सनं व्यक्त केला आहे. एबीपी लोकनीती सीएसडीएसच्या सर्वेनुसार मध्य प्रदेशात काँग्रेसला एकशे सव्वीस जागा मिळतील तर भाजपला चौऱ्याण्णव जागा मिळतील. म्हणजेच काँग्रेसची एक हाती सत्ता येणार आहे असा हा पोल या ठिकाणी दाखवतोय. इंडिया टुडे आणि ॲक्सिस माय इंडिया एक्झिट पोलनुसार भाजपला मध्य प्रदेशमध्ये एकशे दोन ते एकशे वीसच्या आसपास जागा मिळतील तर काँग्रेसला एकशे चार ते एकशे बावीस इतक्या जागा मिळू शकतात. याचाच अर्थ दोन्ही पक्षांना सत्ता स्थापनेची संधी या ठिकाणी मिळू शकते. इंडिया टुडे, ॲक्सिस आणि माय इंडियाच्या सर्वेनुसार राजस्थानमध्ये भाजपला पंचावन्न ते बहात्तर टक्के जागा ज्या आहेत त्या मिळतील तर काँग्रेसला एकशे एकोणीस ते एकशे एक्केचाळीस जागा मिळतील. राजस्थानमध्ये दोनशे जागांसाठी मतदान झालेलं आहे. ज्या पक्षाला एकशे एक जागा मिळतील त्यांचं सरकार येणार आहे. आपण बघतोय मध्य प्रदेशच्या महा एक्झिट पोल. इंडिया टुडेला इंडिया टुडेने केलेल्या एक्झिट पोलमध्ये भाजपला एकशे दोन, काँग्रेसला एकशे चार, इतर इतरांना चार. तर टाइम्स नाव सीएनएक्सने केलेल्या एक्झिट पोलमध्ये भाजपला एकशे सव्वीस, काँग्रेसला एकोणनव्वद आणि इतर पक्षांना पंधरा. जन की बातच्या एक्झिट पोलमध्ये मध्य प्रदेशमध्ये भाजपला एकशे आठ जागा मिळतील तर काँग्रेसला पंच्याण्णव जागा मिळतील आणि इतरांना सात जागा मिळतील. तर सी वोटरनं केलेल्या एक्झिट पोलमध्ये मध्य प्रदेशमध्ये भाजपला नव्वद, काँग्रेसला एकशे दहा आणि इतरांना सहा जागा मिळू शकतील असा अंदाज आहे. आता हा जो महा एक्झिट पोल तुम्ही बघताय तो राजस्थानचा आहे. राजस्थानमध्ये इंडिया टुडेनं केलेल्या एक्झिट पोलमध्ये भाजपला अवघ्या बहात्तर जागा आणि काँग्रेसला एकशे एक्केचाळीस जागा आणि अपक्षांना शून्य जागा दाखवलेल्या आहेत. तर टाइम्स नाव सीएनएक्स मध्ये भाजपला पंच्याऐंशी जागा, काँग्रेसला एकशे पाच आणि इतरांना दहा जागा. तर सी वोटरनं केलेल्या एक्झिट पोलमध्ये राजस्थानमध्ये भाजपला त्र्याण्णव जागा मिळतील आणि एक्क्याण्णव जागा ज्या आहेत त्या काँग्रेसला मिळतील तर सोळा जागा अपक्षांना मिळतील. इंडिया टीव्हीनं केलेल्या महा एक्झिट पोलमध्ये राजस्थानमध्ये भाजपला एकशे सहा जागा तर काँग्रेसला एकशे बारा जागा मिळतील असा अंदाज आहे आणि अपक्षांना बारा जागा मिळतील असा देखील अंदाज आहे. छत्तीसगडचा महा एक्झिट पोल आपण बघताय. इंडिया टुडेनं केलेल्या छत्तीसगडच्या महा एक्झिट पोलनुसार भाजपला अवघ्या चौतीस जागा तर काँग्रेसला बेचाळीस जागा मिळतील आणि इतरांना तीन जागा. टाइम्स नाव सीएनएक्सनं केलेल्या एक्झिट पोलमध्ये छत्तीसगडमध्ये भाजप सेहेचाळीस जागा मिळवेल तर काँग्रेस पस्तीस जागा मिळवून पस्तीस जागा मिळवेल तर इतर अपक्षांना आठ जागा मिळतील. सी वोटरनुसार भाजपला छत्तीसगडमध्ये पस्तीस जागा तर काँग्रेस बेचाळीस जागा घेऊन आघाडीवर राहील असा अंदाज आहे, तर इतरांना तीन जागा मिळतील असा देखील अंदाज आहे.